जेव्हा तुकाराम महाराजांनी आपल्याजवळचे सगळे गरिबांना वाटून दिले, तेव्हा घरामध्ये खाण्यासाठी काही उरले नव्हते. बायको म्हणाली, असे का बसलात? शेतात जाऊन ऊस घेऊन या. त्या दिवशी तुकाराम महाराज ऊसाचा गट्टा घेऊन घराकडे निघाले. वाटेत भेटलेल्या माणसांनी ऊसाची मागणी केली. तुकारामांनी प्रत्येकाला ऊस दिला. घरी फक्त एक ऊस घेऊन गेले हे पाहून भुकेलेल्या बायकोला राग आला. तुकारामांना त्याच ऊसाने मारायला सुरुवात केली. जेव्हा ऊस तुटला तेव्हा तिचा राग शांत झाला. तुकाराम महाराज हसले आणि म्हणाले, ऊसाचे दोन तुकडे झाले आहेत. एक तुकडा मी खातो आणि दुसरा तू खा. क्षमा आणि प्रेमाचा असीम समुद्र पाहून बायकोच्या डोळ्यात अश्रू आले. तुकाराम महाराजांनी तिचे अश्रू पुसले आणि ऊस सोलून त्यांना खायला दिला.